मला असं म्हणायचं की जरंग्या, अबे जरंग्या, भटक्या विमुक्तांचे, आमच्या वंजाऱ्यांचे, आमच्या एकूण कष्टकऱ्यांच्या कुटुंबातलं नेतृत्व असलेल्या धनंजय मुंडेंना तू बदनाम करण्याचा जे केविलवाणी प्रयत्न करत आहेस ना, तुला कायदेशीर कोलदांडा बसेल, कायदेशीर कोलदांडा बसेल जरंग्या.
मराठा आरक्षणाचा मुद्दा पुन्हा तापलेला असताना अधिवक्ता Gunaratna सदावर्ते यांनी एक ठळक भूमिका मांडली आहे. Manoj Jarange यांनी संयम पाळावा आणि धनंजय मुंडेंना बदनाम करू नये, असे स्पष्ट शब्दांत ते म्हणाले. अलीकडे आरक्षण चर्चेतून निर्माण झालेल्या वातावरणात विविध नेत्यांवर आरोप प्रत्यारोप केले जात आहेत. परंतु सदावर्ते यांनी सांगितले की समाजातील संवेदनशील मुद्दे परिपक्वतेने हाताळण्याची गरज आहे. त्यांनी पुढे म्हटले, राजकीय नेत्यांवर अनाठायी आरोप करणे योग्य नाही. समस्या सोडवण्यासाठी कायदेशीर आणि संवैधानिक मार्गच एकमेव उपाय आहे. सध्या राज्यात मराठा आरक्षणावरील चर्चा पुन्हा केंद्रस्थानी आली असून सदावर्त्यांच्या या वक्तव्यामुळे राजकीय समीकरणात नवे वळण येण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. जनता, नेते आणि आंदोलनकर्ते सर्वांनी सामंजस्याने उपाययोजना शोधाव्यात, असे आवाहन सदावर्ते यांनी केले.